तर आज आपण जातोय मऊ काढायला. आतल्या आजोबाने आपल्याला सांगितलंय की ह्या ठिकाणी मऊ आहे, मधाचा पोळा. तो कसा काढतो आता तुम्ही बघा. जरा वेळ लागेल तिकडे जायला, थोडा लांब आहे. त्या ठिकाणी आलेलो आहे.
मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे
बघू शकता ह्या झाडावरती ह्या झाडावरती मऊ आहे.
आपण गावाला आलोय. जास्त ब्लॉग शूट केले नाही,
तर ते आपण काढणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो ते कुठे आहे.
व्हिडिओ शूट क्वालिटी कमी वाटत आहे.
तर तुम्हाला दाखवतो मऊ मधाचा पोळा.
बघा,
एक मिनिट,
हे सगळे बघा ब्लॉग शूट करतात.
ते बघा
हे बघा ब्लॉगर, हे एक ब्लॉगर,
मधाचा पोळा आहे.
हे बघा मऊ.
तर आपण
शहद हिंदीमध्ये
कॅमेरामॅन पोझिशन मध्ये या, पोझिशन मध्ये.
तर आपण गावाला आलोय आणि आपण आता आलोय मोह काढायला. गावाला चढतोय वरती. तुम्हाला मोह बघायचा आहे, हे बघा.
हो हो
आता मोह काढायला शिकवतो बघा.
बघा दोन्ही पण कॅमेरामॅन.
चावलं बघ, चावले.
आणि हे बघा गाईज,
करू का
आता हिंमत दाखवतोय बघा.
रवी दादा तुम्हाला बोलत होता की हे चावू शकता आणि चावलं पण. त्याचा विचार आहे की आता मुंबईला जायचं तर मग अंग सुजवून जायचं.
उतार उतार खाली उतार.
उतारे उतारे उतारे.
मा माश्या बघा सगळ्या उठल्या आता.
टकल्यात लय बेकार चावती भाई. त्या बघा वर घुंग घुंग करत आहेत.
काढलं मग मोह काढलं.
त्यांचा माशांचा शहद आम्ही काढलेला आहे. मग आ हा हा
हा, एकच नंबर.
तर गाईज तुम्ही बघू शकता रवी दादाच्या हातात मऊ आहे आणि आता तो बघा ब्लॉगर पळत आहे इथून लांब, कारण आता
हे चावले
माझा माझा दाखवतो.
मधमाशा सगळ्यांवरती हमला बोलत आहे.
बघू शकता मधाचा पोळा आहे, पण खूप जुना आहे.
बघा चावलं कुठे हाताला आहे बघा, हातानच निघाले.
तर आपल्याला मध भेटेल त्याच्यात.
सगळं.
चावली एक हाताला माझ्या. तर बघू शकता
हे बघा हे बघा काय काढलंय हा रवी दादाचं डेअरिंग मस्त आहे,
ब्लॉगरनं बघा मोह काढलं.
कडक.
अशा
तर
टॉप क्लास.
प्रकारे दिसत.
पकड.
हे गावचं बावलं बघा,
तर थोडस हाताला आपल्याला चावलंय पण चालेल.
हे मुंबईचा बा. हे बघा साफ करतोय आता. माशा अजून भरपूर आहेत त्याच्यावरती,
छोट्या छोट्या आहेत पण खतरनाक आहेत.
त्याच्या डंक लागले की
आणि वरून रविदादाच्या हाताला डक लागले <laughs> धुवायचे वांदे.
असू दे ना, मस्त दिसते ते डाळी. जाऊ दे चल.
आता काढल्यानंतर ते डाळीत
हे माशा बघा, अजून भरपूर माशा आहेत त्यावर.
तुम्हाला डंक मारू
हे सांडला थोडासा.
हे सांडू नका आम्हाला.
सांग.